MSS news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण पाहत आहोत MSS news, Musa Sayyad, Belapur. आज वही वाटप करत असताना उर्दू शाळेतील विद्यार्थ्यांनी फातिमा सय्यद या विद्यार्थ्यांनी महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे विचार आपल्या शब्दात खूप सुंदर पद्धतीने मांडले आहेत. त्याप्रसंगी जयंती समिती बेलापूरचे मयूर खरात, प्रतीक अमोलिक, स्वप्नील अमोलिक, विशाल भिंगारदिवे, शाहरुख पिंजारी आणि सामाजिक कार्यकर्ते मोहसिनभाई सय्यद, आसिफभाई शेख व शालेय शिक्षण उपस्थित होते. या शाळेत ग्रामपंचायत सदस्य रमेश अमोलिक यांनी सर्व विद्यार्थ्यांना जयंतीनिमित्त शुभेच्छा देत फातिमाला बक्षीस देऊन तिला ही शुभेच्छा दिल्या आणि शेवटी मोहसिनभाई सय्यद यांनी सर्वांचे आभारही मानले. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर. अशीच नवनवीन माहिती बघण्यासाठी बघत राहा व बेल आयकॉन प्रेस करून सदस्य व्हा. MSS न्यूजसाठी एजाज सय्यद, बेलापूर.
नमस्कार. भारताच्या पावनभूमीवर अनेक महापुरुषांनी जन्म घेऊन या देशासाठी व समाजासाठी अहोरात्र कार्य करून सामाजिक बांधिलकी व राष्ट्रीय निष्ठा जोपासली आहे. यांचा सेवांचा वारसा आजही देशवासियांसाठी आदर्श, मार्गदर्शक व दिशादर्शक ठरलेला आहे. या थोर महापुरुषात एक म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, ज्यांच्यामुळे लाखो घरांचा उद्धार झाला, दीनदुबळ्यांना जगण्याचा अधिकार मिळाला. कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला, कोटी कोटी अभिवादन त्या महामानवाला. भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म वडील रामजी व माता भीमाबाई यांच्या पोटी 14 एप्रिल रोजी झाला. डॉक्टर बाबासाहेब म्हणजे अष्टपैलू व्यक्तिमत्व होते. त्यांना प्रत्येक क्षेत्राचे परिपूर्ण ज्ञान व माहिती होती. सामाजिक, आर्थिक, राजकीय, शैक्षणिक, धार्मिक, पत्रकारिता कार्य अशा विविध क्षेत्रात आपल्या अमोल उत्तम नेतृत्वाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दीन दलितांच्या, श्रमिकांच्या, विस्थापितांच्या जीवनाला कार्यमय संदेश दिला. गुलामगिरीच्या विळख्यात उडकून, गुलामगिरीच्या विळख्यात उडकून कोमेजून गेलेल्या मनामनातून समाजक्रांतीची मशाल चेतून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मुर्दार झालेल्या समाजाला आपल्या हक्काप्रती जागृत केले. जो प्रतिलोकमाता घाबरून जात नाही, ज्यांना दुसऱ्यांच्या हातची माऊली न होण्या इतकी बुद्धी असते आणि ज्याला स्वाभिमान आहे तोच माणूस स्वतंत्र आहे असे मी समजतो, असे त्यांचे मत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सत्याचार मार्गावर चालणारे खरे मार्गदर्शक होते. भ्रष्टाचार, अनिती, अत्याचार, अन्यायाचा त्यांचा प्रखर विरोध होता. जातीभेदाच्या तो विरोधात होते. जातीभेद म्हणजे समाजाला लागलेली कीड असे ते मानत असे आणि ही सामाजिक कीड नष्ट केल्याशिवाय समाज एकसंघ होणार नाही असे त्यांचे मत होते. शिक्षण हे वाघिणीचे दूध आहे आणि जो ते पिईल ते वाघासारखा गुरगुरायल्याशिवाय होणार नाही असे त्यांचे मत होते. म्हणून शिका, संघटित व्हा, संघर्ष करा असे त्यांचे मत होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे जीवन संघर्षातून व्यापलेले होते आणि या संघर्षातूनच त्यांनी समाजात मोठी क्रांती घडवून आणली. असे या महामानवाच्या प्रतिमेला माझा कोटी कोटी नमन, माझा कोटी कोटी नमन. अंधारच होता नशिबीत ज्यांच्या, अंधारच होता नशिबीत ज्यांच्या, त्यांना प्रकाशाचं दान दिलं. मानावे तुमचे किती उपकार, मानावे तुमचे किती उपकार, साहेब तुम्ही संविधान दिलं, साहेब तुम्ही संविधान दिलं. धन्यवाद.